नमस्कार, Eternal मराठीच्या आजच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. जे जे शाश्वत आहे, चिरंतन आहे, त्याचा वेध घेण्याचा प्रयत्न आपण या मालिकेमध्ये करतो आहोत. आपल्याला वंदनीय असणाऱ्या अशा एका संतांची माहिती घेऊन त्याच्या एका रचनेचा आनंद सध्या आपण या मालिकेत घेतो आहोत. आणि आज ज्या स्त्री संताविषयी आपण बोलणार आहोत त्या आहेत नामयाची जनी, अर्थात संत जनाबाई. जनाबाईंचं आयुष्य विलक्षण भारावून टाकणारं आहे. चार चौघी जणींसारखी असूनही असामान्य ठरलेली जनी. अतिशय कष्टाचं आयुष्य आपण अर्थपूर्ण कसं करू शकतो याचा जनाबाई आदर्श आहेत असंच म्हटलं पाहिजे. त्या 5-6 वर्षांच्या असतानाच त्यांच्या आई वडिलांना देवाज्ञा झाली. त्याआधीच त्यांच्या वडिलांनी त्यांना नामदेवांचे पिता दामाशेठ यांच्याकडे सुपूर्त केलं होतं असं म्हणतात. जनाबाईंच्या विषयी त्या संत नामदेवांच्या घरी आश्रित होत्या या पलीकडे आपल्याला फार माहिती मिळत नाही. संत नामदेवांचं घर मात्र विलक्षण होतं. नामदेवांचे घरी 14 जण स्मरती हरी, 15वी ती दासी जनी. घरात 14 माणसं आणि सगळेच भक्तिमार्गात रमलेले, त्यामुळेच जनाबाई सुद्धा त्यात अगदी सामील झाल्या. पण भक्तिमार्गावरील त्यांची प्रगती मात्र थक्क करणारी आहे. विठ्ठल त्यांचा सखा झालेला दिसतो. त्या घरकाम करत असताना प्रत्येक कामात तोही त्यांना मदत करतो. आणि माझ्या जनीला नाही कुणी, या जगात तिला दुसऱ्या कोणाचा आधार नाही, हे सगळं तो जाणून आहे. म्हणून देव तिचा पाठीराखा झालेला आहे. हा सगळा गोड भक्तिभाव जनाबाईंच्या अभंगातून सुद्धा उमटलेला दिसतो. आज मात्र आपण संत जनाबाईंचा एक वेगळ्या धाटणीचा अभंग ऐकणार आहोत आणि तो सादर करण्यासाठी आपल्या बरोबर आहे सुप्रसिद्ध निवेदिका, अभिनेत्री, गायिका आणि आमची अतिशय लाडकी मैत्रीण दीप्ती भागवत. चला तर समीरा आणि दीप्तीचं स्वागत करूया आणि या अभंगाचं काय वेगळेपण आहे तेही समजून घेऊया.
आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मधुराने सांगितलं त्याप्रमाणे आमची खूप लाडकी मैत्रीण आणि आपणा सगळ्यांची खूप लाडकी अभिनेत्री, निवेदिका आणि उत्तम गायिका असणारी दीप्ती आज आपल्याबरोबर आहे. दीप्ती, तुझं मनापासून स्वागत करते. आणि मला आणखीन एक दीप्तीची ओळख तुम्हाला सांगायला आवडेल, कारण तुम्हाला माहीतही असेल कदाचित, आत्ताची खूप आघाडीची अभिनेत्री जुई भागवत ही <laughs> दीप्तीची कन्या आहे आणि जुईचं नाव घेतल्याबरोबर अर्थातच मधुरवची आठवण होते.
हो. प्रश्नच नाही. <chuckles>
मधुरव बोरुते ब्लॉग हे नाटक आपण सादर करत असतो आणि त्यामध्ये मधुरा वेलणकर बरोबर जी मुख्य भूमिका आहे ती जुई निभावत असते.
आज तुला कसं वाटतं इथे?
मला खूप खूप छान वाटतंय. समीरा, तू, मधुरा इतकं मराठी भाषेविषयी जे उत्कृष्ट काम करत आहात आणि मग ते काय म्हणू की आपलं Incredible मराठीच्या माध्यमातून असू देत किंवा मधुरवच्या माध्यमातून असू देत, आज कुठेतरी एका नव्या सेगमेंटसाठी म्हणून मला या उपक्रमाचा भाग होता येत आहे याचा मला खूप आनंद आहे आणि खूप खूप छान वाटतंय. त्यातून माझ्या अत्यंत जवळचा विषय, कारण मला म्हणजे भगवंत भक्ती आणि मी, मला असं वाटतं यापासून मी माझ्या आयुष्यातनंच वेगळे होऊ शकत नाही.
खरं.
आणि त्यातून अभंगवाणी आणि काही अनवट अभंग की जे अजून लोकांपर्यंत पोहोचलेले नाही आहेत, असे काही अभंग तू समीरा निवडलेले आहेस आणि त्यावरती आपण एक काहीतरी वेगळा विचार लोकांसमोर मांडतोय, याचा खरंच खूप आनंद आहे.
आता तू म्हणालीस ते अगदी खरं आहे की तुझी जी ओळख आहे म्हणजे फार भाग्यवान कलाकार आहेस तू असं मी म्हणेन, की तुला अध्यात्माची आवड आहे आणि त्याच विषयासंदर्भातले अनेक उपक्रम वर्षानुवर्ष तुला सादर करता आलेले आहेत. मग गजर कीर्तनाचा सारखा कार्यक्रम असेल तर त्याही विषयी काय सांगशील?
खरंय, खरंय. मी कधीही कुठली गोष्ट ना म्हणजे आता आपल्याला हे करायचंय म्हणून जाणीवपूर्वक करायला गेले नाही, ती आपसूक माझ्या वाट्याला आली. मला वाटतं की हे कुठेतरी पूर्वजन्मीचं सुकृत आहे, कुठेतरी मागच्या जन्मात आपण जन्मोजन्मींचा प्रवास म्हणतो, काहीतरी राहिलंय ते देण्यासाठी आलेलो आहोत. कदाचित माझं हे भक्तीचं देणं असावं की मला ती सेवा करता येते.
वा,
आणि बघ ना, आज सुद्धा सेवेसाठीच आले.
नक्की.
<laughs>
आणि आजची जी रचना आपण ऐकणार आहोत तिचं आणखीन एक वैशिष्ट्य की ही चाल सुद्धा दीप्तीचीच आहे.
हो, <laughs>
तू संगीतकारही आहेस याची कल्पना नव्हती.
मला आत्ता कळलंय. <laughs> म्हणजे हो, कारण असं संगीत वगैरे मी कधी केलेलं नाहीये.
<laughs> या निमित्ताने हेही लक्षात आलं.
संगीताच्या विषयाचा अभ्यास केलेला आहे, पण एक खूप वेगळी अशी जनाबाईंची रचना की ज्यामधून गुरुकृपेबद्दल त्या सांगतायत आणि ती गुरुकृपा झाल्या म्हणजे तो जो एकूणच गुरुकृपेचा सोहळा आहे त्यामध्ये गोष्टी कशा उलट घडलेल्या आहेत हे आहे.
हो,
मला वाटतं समीरा तू याबद्दल अजून सुंदर पद्धतीने बोलूया.
आपण याविषयी बोलूच या, पण तत्पूर्वी ओळख करून घेऊया.
<laughs>
संवादिनीवरती साथ करतायत मकरंद भागवत आणि तबल्यावर साथ करतायत रघुनंदन बर्वे. आणि आणखीन एक ओळख म्हणजे नातेसंबंध सांगायचे तर दीप्तीचे यजमान आणि दीप्तीचे मोठे भाऊ.
<laughs> हो हो. <laughs>
हे किती छान आहे दीप्ती की आज आपण स्त्रिया अशा मोकळ्या वातावरणात वावरू शकतो आहोत, की आपण करिअर करायचं म्हटलं, आपला एखादा छंद जरी जोपासायचा म्हटला तरी त्याला पाठिंबा देणारं सासर आणि माहेर हे आपल्याला बहुतांशी लाभतं आहे.
हो हो, बरोबर. हं.
म्हणजे सगळ्याच स्त्रिया इतक्या भाग्यवान असतात असं नाही, पण आज समाजात मोठ्या प्रमाणात हे चित्र बघायला मिळते.
हं, हं, हं. हो हो.
आणि याच पार्श्वभूमीवर जेव्हा आपण संत जनाबाईंकडे पाहतो तेव्हा त्यांचं आयुष्य इतकं भारावून टाकणारं वाटतं आपल्याला की आई वडील नाहीत, वयाच्या खूप लहान टप्प्यामध्ये त्या तशा अर्थाने अनाथ झालेल्या आहेत आणि अशा वेळेस संत नामदेवांच्या घरी एक दासी म्हणून म्हणूया, आश्रित म्हणून म्हणूया, राहणं तुमच्या वाट्याला येतं. पण त्याही संधीचं तुम्ही कसं सोनं करता. आणि भक्ती मार्गामध्ये एक म्हणजे आपण म्हणतो ना की जसं हनुमंतांनी जन्म घेतल्या घेतल्याच एकदम सूर्यावरतीच उड्डाण केलं, सूर्यावरतीच झेप घेतली, तसं एखाद्या स्त्रीला जर संधी मिळाली, मग ती अगदी छोटीशी गोष्ट असते, पण ती जर मिळाली तर एक स्त्री काय करू शकते. तसं मला वाटतं अध्यात्म मार्गावरती जनाबाईंनी केलेली जी प्रगती आहे हा एक चमत्कार म्हटला पाहिजे.
खरं.
कुठे शिकल्या असतील त्या, कसं शिकल्या असतील, कसं हे सगळं आत्मसात केलं असेल, पण त्यावेळेसचं वातावरण म्हणजे त्यात जसं म्हणतात की विठू माझा लेकूरवाळा, आता ही कल्पना एका स्त्रीलाच सुचू शकते ना, की विठ्ठल हा एखादा कुटुंब वत्सल पिता ज्याप्रमाणे असावा तसा आहे आणि मग त्याच्या खांद्यावरती कोणी बसलंय, कोणी त्याच्या मांडीत बसलंय, नामदेव त्यांची करांगुळी पकडून चालतायत, हे किती सुंदर दृश्य आहे.
हं, हं. अगदी, अगदी, अगदी. हो ना, मांडीवर बसलेलं. हो, हो. खरंय, खरं.
आता हे कवित्व, ही कल्पनाशक्ती जनाबाईंकडे असणं, हे सगळंच भारावून टाकणारं अद्भुत असं आहे.
हो, म्हणजे खरंच अद्भुत आहे.
आणि त्यांचं विठ्ठलाशी असलेलं नातं म्हणजे विठ्ठल त्यांचा सखाच आहे.
हं, हं.
तर याविषयीची एक फार गोड कविता माझ्या वाचनात आली.
वाह!
श्रीदी इनामदार यांची ही कविता आहे आणि विठ्ठलाचं आणि जनाबाईंचं नातं कसं आहे आणि त्या बाबतीत घडलेला एक प्रसंग खरं तर यामध्ये सांगितलेला आहे. पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ, पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ, कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल.
हं. आ, वाह, वाह!
पीठ चाखले एकाने म्हणे ही साखर, पीठ चाखले एकाने म्हणे ही साखर, पीठ हुंगले दुजाने म्हणे सुगंधी कापूर.
हं, हं. किती छान.
आता एका बाजूला म्हणजे ही केस सॉल्व्ह केली जाते ना <laughs> की नेमकं झालं काय, शेल्याला पीठ लागलं कसं, कुणी शेला झटकला पीठ उडून जाईना, कुणी शेला झटकला पीठ उडून जाईना, बुच कळला पाण्यात पीठ धुवून जाईना, झाली सचिंत पंढरी वाढे राऊळी वर्दळ, झाली सचिंत पंढरी वाढे राऊळी वर्दळ, ठिगळ्याच्या पांघरुणा शेला म्हणती सकळ.
हं, हं. हं. हं.
फक्त जनीस दिसते होती तिची ती वाकळ, फक्त जनीस दिसते होती तिची ती वाकळ, विठ्ठल प्रेमे भरून आले जनी रडे घळ घळ, जनी रडे घळ घळ.
आ. आ. किती किती सुंदर. वाह, वाह, वाह!
म्हणजे रात्री विठुराया तिच्याबरोबर दळण दळून गेला आणि कदाचित पहाटे कोंबडा आरवल्यावरती गडबडीमध्ये तो त्याचा शेला ठेवून गेला आणि तिची वाकळ घेऊन गेला.
हं, हं. शेला ठेवून.
हे असं भक्ताचं नातं परमेश्वराशी असणं ही किती सुंदर गोष्ट आहे.
अगदी, अगदी. खूप सुंदर.
आणि म्हणूनच कदाचित धरीला पंढरीचा चोर <laughs> असं म्हणण्याचं सामर्थ्य म्हणूया, तो अधिकार म्हणूया भक्ती मार्गातला जनाबाईंना मिळतो.
गळा बांधून या दोर. <laughs> हो, हो.
ही जी रचना आज आपण जनाबाईंची ऐकणार आहोत ती थोडी कूट पद्धतीची रचना आहे. म्हणजे अशा पद्धतीचे अभंग संतांनी अनेक केलेले आपल्याला दिसतात. जसं मुक्ताबाईंचा मुंगी उडाली आकाशी तिणे गेले सूर्याशी, ही जी रचना आहे.
आकाशी. हो हो.
आपण बोलत असताना दीप्ती या हे गाणं जेव्हा तयार होत होतं त्यावेळेस आम्ही ज्या गप्पा मारल्या त्यातही आपण याचा उल्लेख केला होता.
हो, याचा उल्लेख केला होता.
तर त्याचीही गंमत बघा. म्हणजे आता मुंगी खरं तर उडून आकाशात जाणं आणि तिने सूर्याला गिळणं हे सगळंच अतिशयोक्ती आहे.
ओके, खरं.
पण याचाही अर्थ किती वेगवेगळ्या प्रकारे आपल्याकडे लावला गेला आहे. म्हणजे ही पण मला वाटतं आपल्या मराठी भाषा अभिजात भाषा आहे असं जे आपण म्हणतो तिचं सौंदर्य इथे आपल्याला कळतं की कशा पद्धतीने एकाच वाक्यातून किती वेगवेगळे अर्थ होऊ शकतात. तर एका बाजूला हे कुठेतरी लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न आहे की मुंगी उडाली आकाशी असं म्हटल्यावरतीच आपलं अरे अशी कशी उडाली असं एक पहिलं आपलं लक्ष जातं.
हो हो.
तर त्यामुळे ते आहे या अभंगामध्ये साधलेलं. त्याच्या पुढे काय आहे तर मुंगी उडाली तर कुणीतरी आपल्याकडे कीर्तनकार इतकं सुंदर अर्थ निरूपण करत असतात त्याचा, तर कुणीतरी असं म्हटलं की मुंगी म्हणजे किती क्षुल्लक गोष्ट आहे.
करत असतात.
तर मुक्ताबाई असं म्हणतात की मी खूप क्षुल्लक आहे, पण अध्यात्माच्या मार्गावरती जेव्हा मला गुरुकृपेचं बळ आलं तेव्हा मी आकाशातही उडू शकले आणि इतकं मला तेज प्राप्त होऊ शकलं की मी सूर्याशी सुद्धा गेलो.
हो. गिळू शकले. वा वा वा.
हा अर्थ ऐकल्यावरती मला वाटलं की हा अर्थ बरोबर आहे, हे छान आहे. पण त्याही पुढे जाऊनही मी काहीतरी ऐकलं आणि मला तेही पटलं. तर त्यामध्ये त्यांनी काय म्हटलं होतं की मुंगी ही खरं तर दुसरं काही नाहीये तर माया आहे.
हम्म हम्म.
आता ही माया जी आहे तिने परमात्म्याचं स्वरूप विसरून परमात्म्याच्या मर्यादेबाहेर जाऊन तिने उडी मारली, बरोबर?
बर.
म्हणून ती आकाशी उडाली आहे आणि तिने सूर्य गिळला आहे कारण ही सगळं जग म्हणजे मायेनी ग्रासून घेतलेलं आहे ना, त्यामुळे तिने सूर्य गिळलाय.
हम्म हम्म. हम्म हम्म. व्यापलेलं आहे. हम्म हम्म.
खरं ज्ञान जे सगळं आहे ते तिच्या पोटात दडलेलं आहे आणि आपण जे पाहतो आहोत ते सगळ्या अविद्येचा मायेचा पसारा आहे.
हो हो हो. हम्म हम्म हम्म.
आणि असं त्यांनी पुढे अख्खा त्या अभंगाचा अर्थ लावून दाखवला.
किती सुंदर. वा.
तर मला हे इतकं थक्क करून टाकणारं असं वाटलं. पण इथे अगदी सोपं म्हणजे तुमच्या आपल्या भाषेमध्ये आपल्याला सांगायचं असेल तर मला असं वाटतं की जिथे जिथे गुरुकृपा होते किंवा परमात्म्याची आणि तुमची भेट होते, जीवा शिवाची भेट होते, तर ह्या सगळ्या गोष्टी याचं वर्णन करताना संत अशक्य कोटीतल्या गोष्टींचं वर्णन करतात, है ना, अतिशयोक्तीचं वर्णन करतात.
हम्म हम्म. वा. अगदी बरोबर आहे. <laughs>
कारण हा अनुभव वेदांनाही कळत नाही असं आहे ना, नेती नेती असंच परब्रह्माच्या बाबतीत म्हटलंय.
खरंय. हो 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 हो.
त्यामुळे जे आपल्याला जगात दिसणारच नाही अशा गोष्टींचा आधार घेऊन हे अशा पद्धतीचे अनुभव व्यक्त केले जातात. पण दीप्ती, मला वाटतं त्याहीसाठी तुझ्याकडे केवढी मोठी कल्पनाशक्ती हवी.
प्रश्नच नाही.
जर चार अशक्य गोष्टी सांग बघू असं म्हटलं तर नाही सुचत आपल्याला.
नाही येणार सांगता. नाही नाही. <laughs>
<laughs> पण जनाबाईंनी या ठिकाणी एक नवल घडलंय असं सांगितलंय.
हम्म हम्म.
तर हे नवल काय घडलंय, मला वाटतं तू अभंगातली एक एक ओळ म्हणत जा आणि मी मला जसा अर्थ उमगतोय तसा सांगते.
हो. आ नवल वर्तले नवल वर्तले नवल गुरुचे पायी.
आता दीप्तीने जेव्हा या अभंगाची चाल बांधली तेव्हा तिने केलेला एक विचारही मला दीप्ती सांगावासा वाटतो, कारण मी तिला असं म्हणत होते की नवल वर्तले नवल वर्तले, यात आश्चर्य आहे ना की अगं ऐकलंस का, काय नवल झालं, नवल झालं माहितीये का, असा कदाचित भाव असेल.
हम्म. हम्म.
तर ती मला म्हणाली नाही, मी थोडासा वेगळा विचार करते. म्हटलं काय? तर तिने इतका छान विचार केला होता की यामध्ये ना सगळ्या गोष्टी ज्या आयुष्यात आपण नॉर्मली बघतो, नेहमी जशा घडतात त्याच्या अगदी उलट घडताना दाखवल्या. तर त्यामुळे ती म्हणाली म्हणून मला असं वाटतं की हे वाक्य नवल वर्तले नवल वर्तले नवल गुरुच्या पायी असं तोडावं.
वर्तले नवल.
म्हणजे नवल वर्तले हे वाक्य एकदा दिसते आणि त्याचं उलट वाक्य सुद्धा वर्तले नवल हे सुद्धा दिसते. तर क्या बात आहे दीप्ती, फार.
<laughs> हो, सहज वाटलं मला, कारण ते पुढचे मला असं वाटतं कडवी जशी येतील तसं आपण ते अधिक स्पष्ट करत जाऊ. तर पुढे असं म्हटलंय, कापूर जळूनी गेला तेथे काजळी उरली नाही.
आता हा इतका आपला रोजचा अनुभव आहे की आपण आरती करताना सुद्धा कर्पूर आरती जेव्हा करतो तेव्हा तो कापूर जळत असतो आणि त्याची खूप काजळी आपल्याला आजूबाजूला दिसते.
हो, होत असते.
असं असताना असं कसं बरं घडेल? तर कदाचित हे आपला अहंकार जळून गेला त्याचं कदाचित एक रूपक असावं, कारण अहंकार जळून गेल्यानंतर, मीपणा जळून गेल्यानंतर बाकी काहीच उरणार नाहीये.
वा,
तर म्हणून
ज्याचा अहंकार मेला तुका म्हणे देव झाला.
देव झाला.
<laughs>
तर त्यामुळे, आणि देवत्वात कुठली काजळी, ते सगळं शुद्ध रूप आहे, तर त्यामुळे कदाचित असं म्हटलं असावं.
काहीच नाही, शुद्ध आहे अगदी.
आणि याच्या पुढची जी सगळी उदाहरणं आहेत ही आपण म्हणतो तशी अशक्य कोटीतली वाटणारी अशी आहेत आणि ती अशी आहेत.
हो, आणि ती अशी आहेत म्हणून आता इथे सुद्धा चाल बदलतीये.
<laughs>
साखर पेरून ऊस काढिला कान झाला डोळा, निबर बायको भ्रतार तान्हा सासरा तो भोळा.
काय गंमत आहे बघा, म्हणजे एरवी ऊस पेरून साखर काढली जाते, पण अगदी त्याच्या उलट रचना आहे.
साखर काढतो.
म्हणजे लिहिताना चुकलंय की काय असं वाटावं, इतक्या कॉन्फिडेंटली लिहिलेलं आहे की साखर पेरून ऊस काढला कान झाला डोळा, म्हणजे कानाने डोळ्याची जागा घेतलेली आहे.
हम्म. हो हो,
आणि निबर बायको, खरं तर बायको ही नाजूक असते, शांत असते, शांत असते वर कदाचित, <laughs> पण पण नाजूक असते.
शांत असते. हा आक्षेप असू शकतो, पण म्हणजे जरा हा पूर्वीच्या काळी शांत होती ना ते.
हो, थोड्या बहुत त्याही बाबतीत अपवाद सांगता येतील आपल्याला.
हा. <laughs>
पण जी आपली अपेक्षा असते की बायको म्हटल्यावर ती सुकुमार असावी, तर तशी नाहीये, ती निबर आहे.
हम्म. हो
मग आता निबर बायकोला भ्रतार मात्र एकदम तान्हाच मिळालेला आहे.
हो.
आणि सासरे हे खरं तर आपण म्हणतो ना, सासू सासरे जास्त अनुभवी असतात आणि ते थोडेसे अधिक करारी सुद्धा असणं अपेक्षित असतं.
हम्म. बरोबर आहे.
तर त्याच्या अगदी वेगळी गोष्ट म्हणजे सासरा तो भोळा, हे कसं काय बरं झालं असेल?
<chuckles> पुढे असं आहे, नवल वर्तले नवल वर्तले नवल चोजवेना, डोहा माझी मासोळीने वाचविले जीवना, वाचविले जीवना.
या नवलाचं वर्णन कसं करावं असं जनाबाई विचारतायत, कारण काय झालंय की डोहामध्ये एरवी जीवन हा शब्दच इतका सुंदर आहे, आपण पाण्याला जीवन म्हणतो आणि माशासाठी तर खऱ्या अर्थाने पाणी हे त्याचं जीवन असतं, त्याशिवाय तो जगूच शकत नाही.
हो
पण इथे माशानी पाण्याला वाचवलंय असं एक उलट वर्णन पुन्हा आलेलं आहे.
हो, अगदी उलट आहे.
म्हणजे हे बोलतानाही आपण अनेकदा जरा संभ्रमित होतो की आपण बरोबर बोलतोय का,
हा, म्हणजे ते चुकलंय का कुठेतरी? तर नाही नाही, ती कल्पनाच तशी आहे.
पण इथे ही कल्पनाच तशी केलेली आहे की मासा हा पाण्याच्या आधाराने जगत असतो, पण नाही, इथे पाणी माशाच्या आधाराने जगत आहे.
वा.
आता याचा काहीतरी आध्यात्मिक अर्थही नक्की असेल, आपल्याला तो पटकन कळत नाही असं म्हणूया.
हो.
पण याच्या पुढचं जे कडवं आहे, जे अंतिम चरण आहेत या अभंगातले, त्यात मात्र काही अर्थ दडला असं मला वाटतं.
हो हो.
मी सांगायचा प्रयत्न करते.
ते अंतिम चरण असं आहे. नवल वर्तले नवल वर्तले अनाम चक्रपाणी, गोकुळ चोरून नेले तेथे कैची दासी जनी, तेथे कैची दासी जनी, तेथे कैची दासी जनी.
वा दीप्ती, म्हणजे जनाबाई आपल्या सद्गुरूंसमोर लीन झालेले आहेत, त्यांना पूर्णत्वाने शरण गेलेले आहेत, असा जो एक भाव आहे. आणि मी म्हटलं तसं की हे जे नवल झालेलं आहे, म्हणजे या सगळ्या अशा उलट्या गोष्टी, सगळ्या अतिशयोक्त गोष्टी घडतायत, या सगळ्याचं कारण काय आहे, तर ती पहिल्या कडव्यात जे त्यांनी सांगितलं होतं की गुरुकृपा आहे.
हो, गुरुकृपा.
आणि यातलं शेवटी जे त्यांनी म्हटलेलं आहे की गोकुळ चोरून नेले, तर मला वाटतं इथे एखादं रहस्य दडल्यासारखं मला या अभंगाचा सगळा जो गर्भित सार आहे तो कदाचित या ओळीत आहे का?
हो.
कारण गो म्हणजे जसं गाई असा एक अर्थ आपण करतो, तसंच गो म्हणजे इंद्रिय सुद्धा.
हम्म हम्म हम्म. हो, वा वा.
तर अध्यात्माच्या मार्गावरती ही जी सगळी इंद्रिय आहेत, जशा गायी आपल्याला हिरवं कुरण दिसलं की तिकडे वाहवत जातात, त्याप्रमाणे आपली इंद्रिय सुद्धा असतात ना, जिथे विषय दिसतात, मोह दिसतो, काम क्रोध आदी विकार दिसतात, त्या ठिकाणी ते हिरवं कुरण बघून आपल्या गायी झेपावत असतात, पुढे जात असतात.
हम्म हम्म.
असं जे गोकुळ आहे, असं जे गायींचं म्हणजे आपल्या इंद्रियांचा जो सगळा समूह आहे तो सद्गुरूंनी किंवा त्या चक्रपाणींनी चोरून नेलेला आहे.
हम्म हम्म. आह, किती छान.
म्हणजे आपण पूर्णपणे सगळे माझी जी इंद्रिय आहेत, सगळ्या माझ्या भावभावना, माझं सर्वस्व मी सद्गुरूच्या पायी अर्पण केल्यानंतर आता शिल्लकच काय राहिलंय असं जनाबाई विचारतात.
वा वा वा.
आणि म्हणून मगाशी त्यांनी जे म्हटलं की माझा अहंकार गळून गेलेला आहे, अहंकार जळून गेलेला आहे आणि त्यामुळे कापूर तर जळून गेला पण काजळी मात्र उरली नाही, असं एक चित्र कुठेतरी जनाबाईंनी या अभंगात साकारलंय असं वाटतं.
वा वा. आ नवल वर्तले नवल वर्तले नवल गुरुचे पायी. नवल वर्तले नवल वर्तले नवल गुरुचे पायी. कापूर जळून गेला तेथे काजळी उरली नाही, उरली नाही. नवल वर्तले नवल वर्तले नवल गुरुचे पायी. साखर पेरून ऊस काढला कान झाला डोळा. साखर पेरून ऊस काढला कान झाला डोळा. निबर बायको प्रतारताना सासरा तो भोळा, सासरा तो भोळा. नवल वर्तले नवल वर्तले नवल गुरुचे पायी. नवल वर्तले नवल वर्तले नवल चोजवेना, तो हा माझी मासोळीने वाचविले जीवना, वाचविले जीवना. नवल वर्तले नवल वर्तले नवल गुरुचे पायी. नवल वर्तले नवल वर्तले अनाम चक्रपाणी, गोकुळ चोरून नेले तेथे कैसी दासी जनी, तेथे कैची दासी जनी, तेथे कैची दासी जनी.
दीप्ती, खूप छान वाटलं ही रचना, इतकी प्रसन्न बांधली आहेस तू, फार मजा आली ऐकायला.
मलाही खूप छान वाटलं की असं काहीतरी एक नव्याने माझ्यातलीच एक गोष्ट मला पुन्हा एकदा चाचपडता आली म्हणा किंवा या निमित्ताने संगीत मला देता आलं आणि एक छान अभंग सादर करता आला.
हं. नक्कीच.
एक ना छान गोष्ट आणली मी तुमच्यासाठी.
अरे बापरे!
<chuckles> तुझ्यासाठी, मधुरासाठी आणि मला असं वाटतं की मराठी भाषेचा तुम्ही जो जागर करता आहात यासाठी माझी एक मैत्रीण आहे चित्रांगना बापट नावाची, तर ती देखील मराठी आपल्या भाषेवरती आणि संस्कृतीवरती निस्सीम प्रेम करणारी आहे.
हं. हं. हं.
तर ही जी दिनदर्शिका तिने तुमच्यासाठी पाठवली आहे ही संवत्सर दिनदर्शिका आहे.
बरं.
आणि यामध्ये कसं आहे की आपल्या संस्कृतीचं वैभव जे आहे ते टिकवावं किंवा ते अधिकाधिक वृद्धिंगत व्हावं आणि यासाठी म्हणून तिने ह्याच्या काही प्रती घेऊन त्यातल्या म्हणजे मराठी भाषेवरती जे उत्तम काम करतायत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा तिने एक निश्चय केला होता आणि या निमित्ताने तिने हे पाठवलेलं आहे.
हं. वा.
चित्रांगना बापट या माझ्या मैत्रिणीने हे तुम्हाला सुपूर्द करते.
धन्यवाद, मनापासून आभार.
समय निरामय.
आणि समय निरामय अशी अतिशय सुंदर ही दिनदर्शिका आहे आणि यामध्ये मराठी महिने आहेत आणि त्यामध्ये कुठला ऋतू चालू आहे तेही सांगितलेलं आहे.
<chuckles> हो हो
फारच सुंदर आहे ही आणि आपला जुना खलिता असावा त्या पद्धतीची ही फार सुरेख मांडणी आहे.
हो.
खूप छान वाटतंय दीप्ती आणि मला वाटतं ही आज तू जी आत्ता भावना व्यक्त केलीस, हा आपण सगळ्यांनी मिळून करायचा एक प्रयत्न आहे की मराठी भाषेचा गौरव पहिल्यांदा आपण करायला हवा, तिचा सन्मान करायला हवा आणि तिच्याविषयीचं प्रेम अधिकाधिक कसं वाढीला लागेल.
हं. हं. अगदीच. बरोबर.
कारण आज मराठी माणूस जगभरात सगळीकडे आहे, पण तो जिथे जिथे आहे तिथे तिथे मराठीची कीर्ती सुद्धा पोहोचावी आणि तो सुगंध असा असं म्हणतात दरवळावा, ही आपली मनापासून इच्छा आहे.
हं. हो ना. वा.
त्या दृष्टीने तूही तुझ्या कलेच्या माध्यमातूनही सातत्याने खूप छान काम करत असतेस. मला वाटतं आपण सगळेच कलाकार म्हणून हा प्रयत्न करतो की मराठी भाषा आपल्या कामातूनही जपली जावी, आपल्या बोलण्यात आचरणात जास्तीत जास्त मराठी भाषा असावी.
बरोबर. हो.
त्या दृष्टीने ही दिनदर्शिका ही एक उत्तम भेट आहे.
हो.
तर तुझ्या मैत्रिणीला आमच्याकडून, आमच्या संपूर्ण परिवाराकडून धन्यवाद दे आणि खूप छान उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे, त्याला शुभेच्छा देते.
नक्की. हो, हो. येस. <chuckles>
आणि आज तू या कार्यक्रमात सहभागी झालीस, तुझे आभार मानत नाही, मैत्रीण आहेस, तुला आम्ही हक्काने हाक मारली.
नाही, मला बोलवा. मला बोलवा यानंतर पण.
<laughs> नक्कीच आम्हालाही खूप आवडेल आणि माझी खात्री आहे की आपल्या प्रेक्षकांनाही नक्कीच हा आमचा जो प्रयत्न हाती घेतलेला आहे तो आवडला असेल.
वाह, मजा आली नाही? खरंच या माझ्या दोघी मैत्रिणी काय कमाल केली त्यांनी, खूप भरून आलं. तुम्हाला सुद्धा आवडला का आजचा भाग? प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि अर्थात मधुरा वेलणकर ही आमची वाहिनी, तिला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब म्हणजे काय, तर तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा, म्हणजे नवीन भाग आल्यावर तुम्हाला लगेच तो पाहता येईल.
असेच वेगवेगळे भाग पाहण्यासाठी, अभंग ऐकण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला हवं. या सगळ्या गोष्टी नीट करताय ना? आणि मागच्या वेळेला सांगितलं होतं तुम्हाला समर्थ इन्व्हेस्टमेंट, इन्व्हेस्टमेंट सुद्धा करताय ना? संपर्क दिला आहे, नक्की संपर्क साधा आणि तुमच्या पैशाची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नव्या अभंगासह. धन्यवाद.